ते उगा नाही म्हणत, इस दुनिया में सबसे बडी योद्धा माँ होती. कारण की आहे ना, ह्या छोट्याशा कोंबडीच्या पिल्लांना जरी तिच्या पुढे हात लावला ना, तरी ती पुढचा मागचा सगळा विचार सोडते आणि जे तिच्या पिल्लांना त्रास देते त्याचा बरोबर कार्यक्रम लावते. म्हणूनच सगळ्यात मोठी योद्धा ही आई असती. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आज दिवस उगवताच व्हिडिओ काढायला सुरू झालोय आणि सकाळ सकाळच आप्याच्या घरी गेलोय. चालतंय ना, मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट पण करा, कारण की तुमच्या कमेंट बघून मला लय बरं वाटतं. आणि माझं मन ह्या पिल्लांसारखं टुनुक टुनुक उड्या मारतं. अरे होल वाढलं. तर आप्याच्या घरी कधी आलं ना की सगळ्यात भारी वाटतं बलरामला बघून. त्याला बघितलं ना की आपल्या कृष्णाचीच आठवण येते आणि त्याला हात लावला, त्याला चोंबळलं, त्यासोबत खेळलं की असं वाटतं आपण आपल्या कृष्णासंगच खेळतोय. बलराम पण आहे ना सेम आपल्या कृष्णागत आहे बरं का. चोंबळलं ना गप गुन्हे बाळासारखा एका जागी उभा राहतो आणि थोडं त्याच्या मनाजोगं नाही झालं की लगेच येड्यावानी करायला सुरुवात करीतो. मग इथं आल्यावरती सगळ्यात आधी त्याला दूध पाजलं आणि मग गोमाताला खायला टाकलं, तर गडी दूध पिऊन इकडे खायला आलाय. मग यांचा चांगला ब्रेकफास्ट चाललाय, तो चलून देतो आणि पुढच्या जनावरांना ब्रेकफास्ट देतो. त्याच्यात आहे ना सगळ्यात आधी एक वाटी घेतो, भीक मागाय नाही बरं का, तर एक जादू दाखवायला. बघा, ह्याच्यात खायला टाकून मी जशी डिश वाजवीन तशी लगेच शिळी माझ्याकडे पळत येईन. अशारित्या झाला डिशचा आवाज आणि शिळीने घेतला कानुसा आणि हळूहळू तिने घेतली डिशकडे धाव. चला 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 चला, खायला चला, खायला चला, खायला चला. जेव्हा तुम्ही लई दिवस बाहेर असता किंवा हॉस्टेलला असता ना, तिथून गावाला येताना आईच्या हातचं जेवण खाता, तेव्हा तुम्ही कसं खाता, तर ते असं खाता. अशारित्या आपल्या दोन जनावरांचा ब्रेकफास्ट पूर्ण झाला. आता दोन पिल्लांचा ब्रेकफास्ट आहे आणि ती पिल्ल कोण आहे, तर ती पिल्ल ही आहे. ह्या पिल्लांना आहे ना दिवसभर आम्ही पिंजऱ्यात डांबून ठेवतो, फक्त दूध प्यायला बाहेर काढतो आणि शिळीपर्यंत पण त्यांना असं उचलून नेतो. आणि एवढा आम्ही त्यांना डांबून का ठेवतो ते तुम्हाला ते दूध पिऊन झाल्यावरती कळन. मग पटक्यास या पिल्लांना शिळी जवळ नेतो आणि त्यांना दूध प्यायला सोडितो. दूध पिताना पण नीट दूध पित नाही, निस्ती येड्यावानी करतात. त्यातलं ते पांढरं बरं आहे, पण हे खवडं बांडलं येड आहे. आता दूध संपलंय म्हणल्यावर शिळीची एक लात खाणार आणि मग खेळायला जाणार.
ए छोटे सावकार, चला खेळायला, आज रविवारच आहे.
आई, जेवू का खेळायला?
नाही म्हणलं ना.
आई, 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 जाऊ दे ना. मी सगळं काम करतो ना तुझे.
शैत्या.
आज रविवार असते, अभ्यास नाही. एक एक.
नाही.
येतो ना थोड्या वेळानं, जाऊ दे ना.
जा. मग जशी ही पिल्ल दूध पित्यात आणि खेळाय करता आईकडून परमिशन घेतात, तशी ही पिल्ल अशी येड्यावानी करतात की पळू पळून उड्या मारू मारू पक्की होलबडून जातात आणि अख्खं घर डोक्यावर घेतात. त्यांना पळता पळता आहे ना स्वतःचं भान राहत नाही, पळता पळता होलबडात्यात आणि उभं राहून परत पळात्यात. आणि म्हणूनच यांना डांबून ठेवायला लागतं, नाही तर ही घर सोडून ऊसात पळत जातात. आणि ऊसात एक तर आधीच बिबट्या सुटलाय म्हणल्यावर यांचा बारकेपणीच कार्यक्रम व्हायला नको, म्हणून यांना डांबून ठेवायला लागते. आणि आता आम्ही इथं आहे तवर यांना थोडा वेळ खेळून देतो आणि ह्या सुंदर्यांना ब्रेकफास्ट ठेवतो. ह्या तशा लय सुंदर आहे हो, फक्त यांना ब्युटी पार्लर मध्ये जायला टाइम भेटा आणि ह्यांची फेअर अँड लवली संपलीत. मग यांना आता 5 किलो फेअर अँड लवली आणतो आणि मग यांचा मेकअप करीतो. तर आप्याला मी सोबत घेऊन गेलो तर घरी फक्त आप्याची आजी उरण आणि त्यांना एकटीला तर काही कोंबड्यांवरती लक्ष ठेवता यायचं नाही, म्हणल्यावर कोंबड्यांना पण डालायला लागन. पण त्यांना डालायच्या आधी आहे ना मी आप्याच्या आजीसोबत एक व्हिडिओ काढत होतो. त्यांचा व्हिडिओ काढताना बघा त्यांनी किती भारी ऍक्टिंग केली ती.
तुमचा काढा
नाही, नको मानो काढू, मान हे डोक्याला बांधलेले बाळा. नको.
कारण ते पण आजीची शूटिंग काढायचं म्हणलं की सगळ्यात आधी त्यांना घाई लागते, ती मग डोक्यावर पदर घ्यायची. मग सगळ्यात आधी त्यांचा पदर घ्यायचा कार्यक्रम होत्या, मग आपण व्हिडिओ काढू. आजींना म्हणलं मी व्हिडिओ काढते आणि दोन बोटं दाखवा, तर आजी बघा कशी दोन बोटं आणि तिथं.
बर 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 बस करा बंद, करा खाली. इकडे बघा, बोला की बाय काहीतरी.
काय काय त्याला बोलवू, मी तमाखू लावलेली.
हा दाखवा खालून, नीट नीट खालून. इकडे इकडे मोबाईल कुठे? इकडे दाखवाय दोन बोट.
मोबाईल इकडे असं दाखवायचं का?
हा हा दाखवा. नका दाखव बट, नका दाखव.
का?
तुम्ही नीट नाही दाखवत.
अगं बाय.
बघा. करा बंद. बस विचार लावले ते. हा हा, हसं की जरा का.
हा, निघाले का?
बाय बाय करा.
Bye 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 bye.
हाताने हाताने.
Bye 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 bye.
Bye bye. मग व्हिडिओ काही संपला नाही, व्हिडिओ अजून बाकी आहे बरं का.
काय म्हणल्या?
गुळा बिळा करते, चांगला चांगला काढ मग.
नाही आलाय की चांगला.
तमाखू मी मग दिसते का?
तंबाखू दिसलीच पाहिजे आता खाताय म्हणल्यावर. खायची सोडली तर नाही दिसणार. हा.
मग काय करू?
नाही खायची तंबाखू.
नाही नाही, पण आता गुळा बिळा करून काढ ना मग चांगला.
तंबाखू खायची डायरेक्ट सोडून देणार का मग आजपासून?
बरं बरं, देते. गुळा करते मग दम.
नाही आलाय चांगला, आलाय चांगला.
हा. खरंच.
आता व्हायरल होणार आहे, सगळी बघणार आता.
हा, मग तेच मी म्हणते.
कळू दे की मिश्री खाताय तुम्ही, त्याला काय लाजायचंय? खाताय खाताय, गावाला पण कळू द्या खाताय म्हणून.
तर आता हे तर काम झालं, पण आता सगळ्यात मेन काम राहिलं होतं आणि ते म्हणजे ह्या सगळ्या कोंबड्यांना वखारीत कोंडायचं. आता ह्या कोंबड्या वखारीत का कोंडायच्या? तर आधी तर या वखारीत कांदा होता, पण आता तो कांदा गेलाय म्हणले आता ह्या वखारीत आप्या कोंबड्या पाळीतोय. आणि त्यांना वखारीत टाकायच्या आधी आप्याला म्हणलं मला एक पिल्लू आणून दे, मला त्या संग व्हिडिओ काढायचा आहे. तर ते पिल्लू घेत आणि त्याच्या आईला किती राग आला ते तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघा. हे पिल्लू पकडायचं स्टीम ऑपरेशन पूर्ण 15 मिनिटं चाललं आणि तवा कुठं त्यांना एक पिल्लू गावलं आणि मग मी त्या संग व्हिडिओ काढला. पण बाकी काही बोला, हे कोंबडीचं पिल्लू हातात घेतलं होतं ना तर असं वाटत होतं कापसाचा गोळा हातात घेतलाय. घेतल्या घेतल्या तर आधी ते जरा भियालं, पण नंतर मी जरा हळूच चोंबाळल्यावरती ते पण नीट हातावर बसून राहिलं. मग तुम्हाला पण अशी कोंबडीची पिल्लं आवडतात का नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी बघायला म्हणतोय बरं का, नाही तर कोंबडीचं पिल्लू तर बाजूलाच राहायचं आणि सगळीजण कमेंट बॉक्समध्ये म्हणायची हा दादा आम्हाला कोंबडी खायला आवडती, chicken is my favourite food. अशा काही कमेंट करू नका, आपला चॅनल एक तर व्हेज आहे बरं का. पण असो, आता विषय निघलायच तर तुम्हाला खायला काय आवडतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला तर भेळ आणि मासवडी आवडती. ही सगळी कामं आवरली आणि मग आम्ही चाकणला गेलो आणि चाकणचं काम आवरून मग आम्ही चक्रेश्वर महाराजांच्या मंदिरात दर्शनाला गेलो.
आम्ही ह्या रस्त्याने चाललोच होतो तर म्हणलं जावं चक्रेश्वरला. काढीच चप्पल.
तू कधी आलता आप्या? गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी आलो.
तवाच व्हिडिओ आहे का तो? ते ना खरं पण हल नसन. चाकणमध्ये मंदिर आहे, नाव काय आपल्या? चक्रेश्वर.
चक्रेश्वर मंदिर.
चक्रेश्वर मंदिर नक्की या. शिवलिंग असलं भारी आहे, बघून एकदम मन प्रसन्न होतं. म्हणजे असं एकदम मंदिरात गेल्या गेल्याच मन प्रसन्न होतं. एक तर भारी वातावरण, त्यात शंकरांचं शिवलिंग बघून असलं भारी वाटतं एकदम. असं दगडात कोरलेलं आहे, लय मोठं आहे म्हणजे एकदम. तुम्ही व्हिडिओत तर बघितलंच असेल. मला आता बोलताय ना, मला इतका आनंद झालाय शिवलिंग बघून. मी आता घरी गेलो तर मंदिरातून आम्ही आता घरी निघलो होतो. आपल्याला इथं नंदी महाराज दिसलेत, मग नंदी महाराज बघून जाऊ आपण. मग इथून मंदिराचा आत जायचा गेट आहे आणि इथं नंदी महाराज आहे. आपल्या माय मते जुने हे आहे का? कासव आहे आप्या नंदी बनावट बघ आप्या नंदींची. काय नाही, दगडी आहे आप्या जुन्या काळातलं. अख्खं दगडी आहे रे जुन्या काळातलं. मला वाटलं मूर्ती आहे. हे खरंच कासव म्हणजे केवढे आहे आप्या कासव.
इथले जुनं माणसाले जुने काहीतरी असतात तसे एवढं का आनंदित हे पाहिजे उगत्यास.
हा. माहिती आप्या ते मंदिराच्या तिथं लच आहे येथून ये.
बरं इथं शिफ्ट केले त्यांनी जागा नसतं.
हा, जागेच्या अगोदर तिकडे नवीन बसवलं असं.
तिकडे फक्त लग्नात एक पिंड आहे कोरलेली.
हा, अरे इथं अख्ख्याची पिंडी आहे. ह्याच्यावरती डिझाईन बघ.
तेच तुला सांगतो.
देव आहे अख्खं त्याच्या अंगावरती नंदींच्या.
हम्म.
तर यूट्यूबवरती बघितलं मला कळलं की हे मंदिर आहे ना तब्बल 2000 वर्ष जुने आहे असं काही जण म्हणतात. आणि इथं ही जी मूर्ती आहे, ही वराह रूपातली विष्णूंची मूर्ती आणि त्याच्यासोबत ही जी कासवाची मूर्ती आहे, ही पण विष्णूंचाच एक अवतार आहे. समुद्र मंथनाच्या वेळेस आहे ना विष्णुदेवांनी हा कछवा रूपातला अवतार घेतला होता. मग तुम्ही या मंदिरात जर कधी आला नसाल तर नक्की या. मग तुम्हाला जमलं तर ह्या मंदिरात नक्की या. आणि सबस्क्राईब करण्यासोबत आहे ना मला तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघताय ते कळावं म्हणून कमेंट बॉक्समध्ये ना हर हर महादेव नक्की म्हणा.